चला, आता हे रोमन नंबर्सवरचे क्वेश्चन पुन्हा पुन्हा आलेत. मग त्याच्यामुळे आपण काय करतो, रोमन नंबर्स जे आहेत, किती रोमन नंबर्स मध्ये काय लक्षात ठेवणं गरजेचं आहे?
I V X L C D M.
IVX
L C D M.
म्हणजे जे रोमन नंबर्सचा जे काय तंबू आहे का नाही, किती बांबूवर उभा आहे? 7 बांबूवरती उभा आहे. किती बांबूवरती? 7. मग ते कोणते 7 बांबू आहेत? I V
I V X L C D M.
हे किती झाले? मग आपला जे रोमन नंबरचा जे तंबू आहे ते किती बांबूवरती उभा आहे मग तो? 7. मग ते 7 कोणते बांबू आहेत, कशासाठी असं सांगायचं तुम्हाला, तर ते तुमच्या लक्षात रोमन नंबरचा क्वेश्चन आला की तुमच्या लक्षात यायला पाहिजे काय तंबू आणि बांबू, बरोबर? मग हा आहे की नाही, किती बांबू आहेत हे? 7. कोणते? IVX LC DM, IVX LC DM.
L C D M. L C D M.
मग ज्यावेळेस हे रोमन नंबर्स, मग आता सांगा आय कशासाठी येत आहे?
1 1 5 10 50 100 500
V X L C D आणि M
1000.
झालं. मग हे काय कशासाठी आलं हे कळालं आपल्याला, आहे की नाही? आपण आपल्या घराला पिलर लावतो तसे हे पिलर आले. कशातले पिलर आले हे? रोमन नंबर्स मधले. कशासाठी वापरले हेही कळालं आपल्याला, बरोबर? बरोबर का?
हो.
मग रोमन नंबर्स मध्ये शून्य ह्या संख्येला काय कुठलीही किंमत नाही, शून्यासाठी कुठलंही वापरलं जात नाही. आपण आता 10 साठी काय वापरतो इथं?
एक्स.
एक्स येते. 10 साठी काय येले? एक्स आले. मग इथं स्पेशल शून्यासाठी काही आलंय का? नाही. 10 ह्या अंकासाठी एक्स आलंय फक्त, बरोबर? बघा तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा, शून्यासाठी वेगळं काही दिलंय का त्यांनी? नाही. काय दिलंय शून्यासाठी? फक्त इथं बघा ना, 0 2 आहे, पण संख्या इथं कुठे अक्षर किती आलं? एकच आलंय ना. अल्फाबेट किती आले? एकच आले. मग शून्य ह्या संख्येला रोमन अंकामध्ये काही किंमत नाही, ठीक आहे. किंवा त्याच्यासाठी किंमत नाही असं नाही, किंमत आहे, पण त्याच्यासाठी कुठलंही संख्या चिन्ह वापरलं जात नाही किंवा अक्षर चिन्हही वापरलं जात नाही. कशासाठी? शून्य या संख्येसाठी कुठलाही संख्या चिन्ह वापरलं जात नाही, कारण आपण त्याचं उदाहरण आपल्या समोर आहे. मग ते 7 कुठल्या गोष्टी आहेत रोमन नंबर्स लक्षात ठेवण्यासाठी? IVX LCDM कधीही लक्षात ठेवायचं ह्या गोष्टी जिथं आहेत. आणि कशाचा उजवीकडे ज्यावेळेस संख्या मोठी दिलेली असते त्यावेळेस डावी संख्या जी आहे काय छोटी संख्या त्याच्यामधून काय होते? वजा होते. संख्येच्या उजवीकडे जर आली काय दुसरी एक संख्या तर तिची किंमत काय होते? वाढते. पण जर डाव्या साईडला आली तर तिची किंमत काय होते? कमी होते. का?
कमी होते.
कारण आपण त्याच्यासाठी उदाहरण पाहिलं होते ना, चांगलं जर काम केलं तर आपलं नाव कसं होतंय? मोठं होतंय. आणि मग जर चुकीचं काम केलं तर काय होतंय? नाव आपलं कमी होतंय. आपण उदाहरण घेतलं होतं की नाही, जर V या अक्षरापुढं प्लस हे लागलं तर काय होईल? किती व्हायलंय?
6.
6 व्हायले का? कारण हे म्हणजे 5 अधिक हा 1 बरोबर किती व्हायला इथं? 6 व्हायले, बरोबर. मग हे जर काय, हे जर आपण असं घेतलं तर बघा बरं, असं आलं तर काय होईल?
4.
काय होईल?
4.
हे म्हणजे किती झालं? 1. पण डाव्या साईडला आलं तर संख्येचं काय होतंय? त्याची किंमत कमी होते, मायनस होते. म्हणून मग आपण ह्या 5 मधून हे 1 वजा केल्यानंतर इथं त्याचं किती आले? 4 येईल. मग आपण पाहिलं संख्येच्या जर उजवीकडे आली एखादी संख्या तर त्याची किंमत काय व्हायली?
वाढ.
वाढायली. आणि डावीकडे आली तर कमी व्हायली, बरोबर की नाही? कमी व्हायली का? मग आपण काय करायला पाहिजे? नाव आपलं मोठं करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, की नाही? मग त्याच्यासाठी हे बांबू लक्षात ठेवा, ते तुम्हाला कशात कुठपर्यंत नेतील? तुमच्या निश्चित स्थानापर्यंत नेतील, तुमच्या लक्ष्यापर्यंत. कुठं आहे तुमचं लक्ष म्हणजे काय? परीक्षा पास होणं चांगल्या नंबरनं, बरोबर? हा, शिष्यवृत्तीमध्ये हवा आपलीच झाली पाहिजे. कशा? आपलीच हवा झाली पाहिजे. ठीक आहे, चला मग आता काही मी संख्या देणार आहे, काही क्वेश्चन आहे, ते क्वेश्चन आपल्याला सोडवून घ्यायचे का? कारण परीक्षेमध्ये पुन्हा पुन्हा विचारलेत प्रश्न, रोमन नंबर वरती जे आहेत ना पुन्हा पुन्हा क्वेश्चन आलेत. आता गेल्या वर्षी पण आलेला एक क्वेश्चन आहे, ते कसा आला होता पाहिलं ना, भागाकाराच्या ह्याच्यामध्ये दिला होता त्यांनी आपल्याला. मग तसे क्वेश्चन आहेत. मग आपल्याला जर नंबर्स दिले तर आपल्याला त्याला कन्वर्ट करता आलं पाहिजे. कशामध्ये? इंटरनॅशनल नंबर दिले तर रोमन नंबर्स मध्ये कन्वर्ट करायला पाहिजे, रोमन नंबर्स जर दिले तर त्याला इंटरनॅशनल नंबर मध्ये कन्वर्ट करण्यासाठी कशासाठी काय वापरलं जातंय?
व आंतरराष्ट्रीय.
हा, ते आपल्याला कळलं पाहिजे ना. आपण मग काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, प्रश्न कसे सोडवता येतील ती. मग चला आपण पण ट्राय करू प्रश्न सोडवण्यासाठी, बरोबर? चला मग घ्या एक प्रश्न पहिल्यांदा. चला Question number 1, write the following Hindu Arabic numericals in Roman numbers. आता काय म्हणतात ते, जे हिंदू अरेबिक नंबर्स दिले त्याला कशात करायचंय तुम्हाला? रोमन नंबर्स मध्ये त्याला स्थानांतरित करा म्हणताय किंवा रूपांतरित करा. कशामध्ये? जे तुम्हाला साधे नंबर दिलेत, हिंदू अरेबिक नंबर दिले, त्याला कशामध्ये कन्वर्ट करायचे तुम्हाला? मग रोमन नंबर्स मध्ये. मग चला बरं मी देते क्वेश्चन नंबर आहे 47 या संख्येला, 47 या संख्येला
या संख्येला
कशामध्ये? रोमन नंबर्स मध्ये
रोमन संख्या चिन्हात,
रूपांतरित करा किंवा रूपांतर करा. चला
रोमन संख्या चिन्हात
रूपांतर करा.
रूपांतरण करा.
कसं होईल रे? हे वरचं हे करू का, पुसू का? चालतंय.
बघा आता आपल्याला काय करायचंय, बरोबर?
47. हा.
ठीक, 47. आता मी एक सांगते, मग तुम्ही बघायचं. आता ज्यावेळेस आपण पाहिलं ना, याच्यानंतर ही आल्यानंतर काय व्हायले? प्लस व्हायले. ही संख्या किती व्हायली?
वाढले.
6 व्हायली. पण जर हीच अशी आली तर काय व्हायली?
कमी होईल. 4.
4 व्हायली, बरोबर? मग आता इथं काय होईल? आपल्याला लिहायचं किती लिहायचंय? 47 लिहायचं. कसा लिहायचा? रोमन अंकात लिहायचं. मग काय कसा लिहिता येईल?
X L
X
L.
बरोबर.
हा.
मग आता मला सांगा, चला, एक्स म्हणजे किती?
एक्स म्हणजे 10.
10. एल म्हणजे किती?
50.
50. व्ही म्हणजे किती? 5.
5. 2 7.
1 1 अधिक 1 अधिक 1 ही एवढी संख्या झाली. मग आता ही अशीच लिहायची का?
नाही.
ज्यावेळेस असं येते त्यावेळेस काय व्हायला इथं?
कमी होईल.
कमी व्हायली ना. कशामधून कमी व्हायली?
50 मधून 10 वजा.
50 मधून 10 काय व्हायले?
वजा होईल.
50 मधून 10 वजा व्हायलेत. म्हणून इथं ह्या संख्येचं स्थान इथं किती, ह्याचं आता इथं किती व्हायले?
40.
40 व्हायले. किती व्हायले?
40.
40 व्हायले. कारण 50 मधून 10 काय व्हायले तिथं? वजा व्हायलेत.
वजा होईल.
म्हणून इथं किती आलंय हे?
40.
40 आले. प्लस जशाला तसं घ्या. हे म्हणजे किती झाले आता? 5 आणि 2 किती आहेत हे?
7 7.
7 झाले. ठीक आहे. म्हणून ही टोटल मग आता कशी लिहिणार आपण?
47.
हा
X L V double I.
सांगा
X L V double I.
सांगा, सगळे सांगा. चला,
X L V double I.
L V double I.
ही झालं तुमचं 47 या संख्येचं रोमन अंकामध्ये रूपांतर. ठीक आहे, झालं का? आलं?
हा.
कुणाला कळालं नसेल तर इथंच विचारा.